नमस्कार फ्रेंड्स, मी श्यामल खवयीकट्टा या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण आखाड स्पेशल लसूण मटण फ्राय बनवणार आहोत. तर चला स्टार्ट करूया. इथे मी मटण स्वच्छ करून घेतलेलं आहे. एक मोठा कांदा चिरून घेतला, तो भांड्यात टाकला. नंतर त्याच्यामध्ये एक 2.5 चमचे तेल टाकलं. तेल टाकल्यानंतर कांदा चांगला परतून घ्यायचा. कांदा असा ट्रान्सपरंट झाला की मग त्याच्यामध्ये हळदपूड टाकायची. हळदपूड टाकल्यानंतर मटण चांगलं स्वच्छ धुवून भांड्यात टाकून घ्यायचं. टाकल्यानंतर चांगलं हलवायचं. चांगलं हलवल्यानंतर मग याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि थोडं दगडी फूल टाकायचं. दगडी फुलाने मटणाला छान असा सुगंध येतो. आता चांगलं हलवून झाकण ठेवून वाफेवरती थोडं 5 मिनटं ठेवूया. 5 मिनटं झालेले आहेत. बघा, पाणी पूर्ण आटलेलं आहे. चांगलं हलवून घ्यायचं आणि आता गरम पाणी करून टाकायचं आणि झाकण ठेवून शिजायला ठेवायचं. आता आपण तोपर्यंत मसाला करून घेऊया. तर इथे मी तीळ, खसखस, जिरे, लवंग, मिरे, दालचिनी घेतलेले आहेत. ते पाट्यावरती वाटून घेते. कोरडंच वाटून घेते. कोरडं थोडं वाटल्यानंतर मग याच्यामध्ये मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, ते चेचून घ्यायचं. कोथिंबीर, आलं, लसूण हे पण चेचून घ्यायचं आणि मग सगळं एकत्र करून परत एकदा असं एकदम बारीक वाटून घ्यायचं. जवळजवळ 30 वर्षांनी मी वाटतीये पाटा वरवंटावरती, पण छान पटपट वाटलं गेलं. मिक्सरपेक्षा पण मला छान असं लवकर वाटून झालं. सुरुवातीला असं बरडं वाटून घेतलं, नंतर ना परत एकदा वाटून घेतलं आणि छान असं बारीक वाटलं गेलं आणि पटकन झालं. आता हा आपला मसाला वाटून झालेला आहे. तर एका प्लेटमध्ये काढून घेऊया. प्लेटमध्ये काढल्यानंतर ना पाटा वरवंटा धुवून ते पाणी पण आपण एका प्लेटमध्ये असं घेऊया. आता हे आपला मसाला वाटून झालेला आहे. मटण बघूया आता कितपत शिजले. तर थोडंसं शिजलेलं आहे, अजून बरंचसं कच्चं आहे. तर आपण हे मसाला आणि मसाला धुतलेलं पाणी होतं ते टाकून घेतलेलं आहे. टाकल्यानंतर हलवून घ्यायचं आणि झाकण ठेवून बारीक गॅस करून आता शिजायला ठेवायचं. आता बघूया, बराच वेळ झालेला आहे, शिजलं आहे का. कुकरमध्ये शिजवण्यापेक्षा असं पातेल्यात शिजवलेले मटणाची टेस्ट खूप छान लागते. आता छान शिजलेलं आहे. तर सूप प्यायला काढते मी, कारण खूप छान लागतं. आता आपण हे पीस आहेत ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
सगळे पीस आता काढून झालेले आहेत. रस्स्यामध्ये तिखट टाकूया. तर हे तिखट कांदा लसूण मसाला आहे घरीच बनवलेला. तिखट टाकल्यानंतर ना हलवून घ्यायचं आणि उकळी यायला ठेवायचं. उकळी आलेली आहे. आता आपण साईडला ठेवून लसूण फ्रायची फोडणी तयार करूया. तर इथे आपण पातेलं गॅसवरती ठेवलेलं आहे. पातेलं गरम होतं आहे तोपर्यंत एक अर्धा लसणाच्या पाकळ्या आपण घेतलेल्या आहेत, त्या चांगल्या अशा चेचून घ्यायच्या. नंतर पातेल्यामध्ये मी 1 चमचा तेल टाकलेला आहे. थोडेसे जिरे टाकायचे. जिरे चांगले तडतडले की मग त्याच्यामध्ये लसूण टाकायचा. लसूण चांगला तेलात परतून घ्यायचा. तेलात परतल्यानंतर ना थोडीशी हळदपूड टाकायची. मग आपण जे पीस काढले होते ते टाकायचे आणि असं पातेलं उचलून चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर ना त्याच्यामध्ये मग परत तिखट टाकायचं, चवीपुरते मीठ टाकायचे आणि परत पातेलं उचलून असं मिक्स करायचं. मिक्स झाल्यावरती परत थोडंसं चमच्याने पण मिक्स करून घेऊया. तर झाकण ठेवून एक 5 मिनटं तिखट मिठामध्ये शिजायला ठेवायचा. एक 5 मिनिटांनी परत पातेलं असं हातात पकडून असं मिक्स करायचं. परत थोडंसं चमच्याने हलवून घ्यायचं आणि झाकण ठेवून परत एक 5 मिनटं वाफ येऊ द्यायची. 5 मिनिटांनी कोथिंबीर बारीक करून टाकायची आणि गॅस बंद करून झाकण ठेवून ठेवायचं. बघा कशी छान तर्री आले. नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.